Hello friends, welcome ladies fashion club. नेहमी तेच तेच पॅटर्न बनवून जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर आज तुमच्यासाठी एक नवीन पॅटर्न घेऊन आलेलो आहे मी. प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा. तुमच्यासाठी खूप छान असं सुंदर पॅटर्न मी तयार केलेला आहे. नवीन पद्धतीचं पॅटर्न आहे. साडीमध्ये छोटा फुलांचा किंवा काहीतरी डिझाईनचा कलर असतो, त्या कलरचा आपण कपडा यूज करणार आहे. कधी कधी सेम साडी असते, तर कॉन्ट्रास्ट कलर नसेल तर तुम्ही हे डिझाईन बनवू शकता आणि खूप सुंदर डिझाईन आहे, कुणालाही शोभून दिसेल अशी. तर तुम्ही प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा. मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही गळ्याची डिझाईन तयार करून घ्या आणि त्यानंतर जसं मी दाखवतो तशी मार्किंग करून घ्या. ती मार्किंग तुम्ही दोन्ही साईडला करून घ्यायची. ह्या साडीमध्ये काळ्या कलरचे छोटे छोटे फुलं आहेत, आपण काळ्या कलरचा कपडा आणलेला आहे एक, आणि तोच कपडा वापरून आपण डिझाईन तयार करणार आहे. अस्तर ठेवून आपण जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची, जिथे आपण पॅटर्न करणार आहोत तेवढी मार्किंग करून घ्यायची. आणि त्यानंतर आपल्याला तिथे ब्लॅक कलरचा आणि साडीचा कपडा किंवा ब्लाऊजचे जे काठ असतात एक साईडचे, कुठलेही तुम्ही दोन कलर घेऊ शकता. हे बघा, हे जे साडीचे काठ आहे, ब्लाऊज पीसचे काठ आहे, याचे मी दोन पट्ट्या काढून घेतलेल्या आहे आणि ब्लॅक कलरची एक पट्टी काढलेली आहे, कारण साडीवरती ब्लॅक कलरचे फुलांची डिझाईन आहे, तर मी थोडासा ब्लॅक कलर पण यूज करणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपण काय करायचं आहे, अर्धा अर्धा इंचाच्या पट्ट्या लावायच्यात. जिथे आपण मार्किंग करून घेतली तिथे एक पट्टी आपल्याला काठ आहे त्या कलरची लावायची, दुसरी पट्टी आपल्याला ब्लॅक कलरची लावायची. प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. खूप सुंदर डिझाईन मी तयार केलेली आहे. हे बघा, जशी आपण डिझाईनची मार्किंग केलेली आहे अस्तरवरती, तशीच डिझाईनची मार्किंग आपण मेन फॅब्रिकवरती करून घेतली. त्यानंतर आपण अर्धा अर्धा इंचाच्या दोन्ही पट्ट्या लावायच्या. तुमच्याकडे कपडा जास्त असेल तर तुम्ही अजून छोट्या छोट्या पट्ट्या लावू शकता. आणि ही डिझाईन खूप सुंदर दिसते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. पट्ट्या लावताना एक काळजी घ्यायची की पट्टी एकदम सारखी लावायची, एक साईड खाली आणि एक साईड साईड वर करायची नाही आहे. त्यासाठी तुम्ही वाटलंच तर मार्किंग करून घ्या आधी. एकदा प्रॅक्टिस झाली की तुम्हाला पट्ट्या मागं पुढं किंवा खालीवरती होणार नाही आहे. हे बघा, आपण एका खाली एक अशा सगळ्या पट्ट्या लावून घेतलेल्या आहे. पट्ट्या लावून झाल्याच्यानंतर आपण मेन फॅब्रिकवरती जे आपण अस्तरची बॅक साईड कापली ती ठेवून आपण गळा पलटी करून घ्यायचं. जिथे मार्किंग केली बरोबर तिथेच मार्किंग आपली ठेवून अस्तरची गळा पलटी करून घ्यायचं आहे. प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. ज्यांना कोणाला हे पॅटर्न आवडला असेल त्यांनी हे पॅटर्न एकदा नक्की बघा आणि कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल स्टिचिंगच्या बाबतीत, कटिंगच्या बाबतीत, तर तो प्रॉब्लेम आपण नक्की दूर करू आणि त्यावरही व्हिडिओ बनवू.
हे बघा, आपण जी मार्किंग केली होती ती बरोबर सेंटरला आली जिथे आपण पट्ट्या लावल्या. त्यानंतर आपण फक्त गळा पलटी करून घ्यायचा आहे. जसं मी दाखवतो त्या पद्धतीनं तुम्ही टीप मारून बॅक साईड पलटी करून घ्यायची. याला कॅनव्हास लावायची काही गरज नाही आहे. विदाऊट कॅनव्हासही खूप छान फिनिशिंग येते आणि खूप छान गळा येतो. त्यासाठी कॅनव्हासच पाहिजे असं काही नाही आहे. हे बघा, जसं मी दाखवतो त्या पद्धतीनं तुम्ही डिझाईन तयार करा. लवकरच आपण कटिंगचे व्हिडिओ घेऊन येणार आहे. ज्यांना कोणाला कटोरी ब्लाऊज असेल, प्रिन्सेस कट असेल, कटिंगचा प्रॉब्लेम असेल तर मी लवकरच कटिंगचे व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यासाठी प्लीज तुम्ही लवकर लवकर सबस्क्राईब करा. जितके आपले जास्त सबस्क्राईब वाढतील तितके आपण कटिंगचे आणि चांगल्या चांगल्या डिझाईनचे आपण व्हिडिओ टाकणार आहे. हे बघा, तुम्ही बघताय मी फक्त अस्तर लावून पलटी केलं आहे, कॅनव्हास लावलेलं नाही आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याला वरून टीप मारून घ्यायची बॅक साईडला एकदम व्यवस्थित. टीप मारून झाल्यानंतर तुमच्याकडे काट असेल तर तुम्ही काट लावू शकता अर्धा इंचाचे काढून, किंवा एखादी छानशी लेस असेल तर ती ते लेस लावून तुम्ही खाली लावलेल्या पट्ट्या कवर करू शकता. ही डिझाईन अशी आहे की तुम्ही कुठल्याही वयाच्या लेडीजसाठी बनवली तरीही त्यांना ती शोभून दिसेल. जी मार्किंग आपण केली ती त्याच्यावरती आपल्याला अशी एक टिप टाकून द्यायची आणि त्यानंतर उरलेले जे पट्ट्या लावलेले जे मार्जिन आहे ते आपल्याला कापून काढायचे. हे बघा, आता आपल्याला राहिलेले हे जे मार्किंग आहे हे व्यवस्थित असं जिथे आपण टिप मारली ते व्यवस्थित काढून घ्यायचे आणि ते कापून टाकायचे. आणि त्यानंतर आपल्याला गळ्यावरती लेस लावून ज्या पट्ट्या लावल्या ते कवर करून घ्यायचे. लेस नेहमी अर्धा इंचाचीच लावायची, ती खूप छान दिसते. जास्त मोठी असेल, चौकोनी गळा किंवा पंचकोनी गळा असेल तरच मोठ्या साईजची लेस लावायची, अदरवाईज तुम्ही छोटी लेस लावू शकता. लेस लावल्यानंतर खूप छान गेटअप येते. तुम्ही एकदा हे पॅटर्न ट्राय नक्की करा. खूप सुंदर असं डिझाईन आपण आज तयार केलेलं आहे. प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही हे ब्लाऊजची डिझाईन एकदा नक्की ट्राय करा. हे बघा किती सुंदर डिझाईन झालेली आहे. अशीच डिझाईन तुम्ही तुमच्याही ब्लाऊजला तयार करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.